माझ्या घरचे सगळे काबाड कष्ट करून म्हणते. त्यावेळेस तो सेवेकरी म्हणजे मामा हे कसं शक्य आहे? परंतु मामाने सांगितलं, रांडूचो, मी समाधी घेतल्याच्या नंतर 35 वर्षाच्या नंतर समजेल या बाळू धनगर कोण आहे. हा म्हणजे मामाने काय सांगितलं होतं, मी समाधी घेतल्याच्या नंतर 35 वर्षानंतर समजेल जगाला हा बाळू धनगर कोण आहे. तुम्हाला काही सुद्धा करायची गरज नाही, तुम्ही फक्त कागदाचे घोडे म्हणून व्हा, करता अर्थ मी आहे, तुम्हाला काही सुद्धा कमी पडू देणार नाही. हा म्हणजे आणि त्यावेळेस तो सेवेकरीच्या लक्षात आलं नाही. तो सेवेकरी मामाला म्हणायचं, मामा तुम्ही समाधी घेतल्याच्या नंतर आम्ही सगळे मेंढरं विकू, त्या आलेल्या पैशामध्ये एखादं शाळा कॉलेज काहीतरी बांधू, त्याला तुमचं नाव देऊ. मामा म्हणजे खबरदार, माझ्या मेंढरामधल्या त्यावेळेस मामाना दगडावर बसले होते, खिशातलं बिडी बंडल काढून असं त्याच्या समोर टाकलं आणि सांगितलं, बघा तुम्ही माझी मेंढरं म्हणजे उघड्यावर टाकलेलं बिडी बंडल आहे. काय सांगितलं मामानं? मामा त्याला बिडी बंडल म्हणायचं मेंढराला. तर मामानं सांगितलं, माझी मेंढरं म्हणजे मी उघड्यावर टाकलेलं बिडी बंडल आहे. या बंडलातली कोणी एक जर का बिडी ओढायचा प्रयत्न करेल किंवा चोरून न्यायचा प्रयत्न करेल तर 1.25 महिन्याच्या आत त्याचा हात नाही तर पाय काढल्याशिवाय राहणार नाही, तरच बाळू धनगर जगाला नाव सांगेल. हा म्हणजे केवढी मोठी मामाची ताकद होती. आज एवढं मोठं महाभयंकर कलियुग असताना सुद्धा त्या 18 पालखीच्या माध्यमातून 19वा आदमापूर, आदमापुरामध्ये कोणी गेला असेल तर बघा लाखोची गर्दी तिथे होती. त्या कलियुगामध्ये बोंडरा माळावर जत्रा भरवणारा हा बाळू धनगर. त्यावेळेस मामाचा शब्द होता, तुम्ही माझी वाघोर कुठे सुद्धा टाका, म्हणजे माझ्या मेंढराची वाघोर तुम्ही कुठे सुद्धा मारा, त्या ठिकाणी सुद्धा हा बाळू धनगर यात्रा भरवून जातो. हा म्हणजे आज ही जागा कशी, त्या जागेवर आपण आलो असतो, परंतु मामाचा शब्द कधी खोटा जाणार नाही. म्हणजे मामानं त्यावेळेस सांगितलं, माझ्या मेंढराची वाघोर तुम्ही कुठे सुद्धा मारा, त्या ठिकाणी सुद्धा बाळू धनगर तुम्हाला यात्रा भरून दाखवतो. कलियुगात सुद्धा एवढी मोठी यात्रा भरून दाखवणारा हा कलियुगातला शेवटचा चालता बोलता देव हा बाळू धनगर आहे. म्हणजे कारण आता तुम्ही माणसाला जसं सगळं कलियुगातला शेवटचा चालता बोलता देव बाळू धनगर हा बाकीचे देव नाही काय? आता एवढं सांगायला गेलं तर लई टाइम लागेल म्हणजे, कारण मामाची तेवढी ताकद आहे. कारण बऱ्याच जणांना माहिती आहे, तो कीर्तनकार असो, जेवढे काय असो, तेवढा सगळ्याला माहिती आहे. मामा हा महादेवाचा अवतार आहे म्हणून सगळ्याला माहिती आहे म्हणजे. परंतु त्यावेळेस मामासोबत आमच्यासारखे एक सेवेकरी मामासोबत बोलत होता, त्याला दर्शनाला जायचं होतं तिरुपती बालाजीच्या. तिरुपती बालाजीला दर्शनाला जायचं होतं. तो होता मामाचा सेवक. त्यांना सांगितलं, मामा, अरे माझे मित्र चालले तिरुपती बालाजीला, मला पण जायचं. मामा सांगितलं, नाही, पोरं नाही आपल्याकडे सध्या, मेंढरं तर कोण नाही, तिथे घोड्याला चारा पाणी करा कोण नाही, थांब म्हणे तुझं मार्ग. तो रडायला लागला. आणि थांब म्हणे, त्याला पैसे दिले काय, थांबला.
आणि त्याचे मित्र गेल्यानंतर मामा त्याला विचारलं, तुला तिरुपती बालाजीला जायचं कशाला होतं? त्यानं सांगितलं, मामा, मला त्या देवाचं दर्शन घ्यायचं होतं. बस म्हणे, तुला फक्त त्या देवाचं दर्शन घ्यायचं होतं ना, मग डोळे बंद कर. त्यामध्ये कुठला पिक्चर मधला सीन नाही, काही नाही. ते सगळं मामाच्या दरबारात साक्षात झालेलं घटना आहे. आणि ते बघितलेलं हजारो लोकांनी बघितलेलं, आज सुद्धा लोक जिवंत आहे. तर त्यावेळेस मामाने सांगितलं, डोळे बंद कर. आणि त्या सेवेकऱ्याने डोळे बंद केले आणि मामानं क्षणात ते तिरुपती बालाजीचं रूप धारण केलं. म्हणजे रूप धारण केल्यानंतर त्या सेवेकऱ्याने सांगितलं, बाळा, डोळे उघड. पण डोळे उघडल्याबरोबर त्याला त्याच ठिकाणी तिरुपती बालाजीचं दर्शन झालं. हा, म्हणजे तेवढी मोठी मामाची ताकद असेल. आणि मग तो सेवेकरी नतमस्तक झाला. त्यानं सांगितलं, मामा, आजपासून जेवढं काही तीर्थस्थान असेल, जेवढे काही देव असतील, ते सगळे म्हणजे तुमच्या चरणातच होणार. तर म्हणजे आणि त्याच वेळेस मामा सांगितलं, अरे बालका, अरे मी महादेवाचा बी अवतार मीच आहे आणि श्रीकृष्णाचा सुद्धा अवतार मीच आहे. कारण महाभारतामध्ये अर्जुनाचा रथ चालवायला मी स्वतः होतो. म्हणजे स्वतः मामाचे दोन शब्द. कारण मामा हा साक्षात महादेवाचा अवतार आहे. म्हणजे फक्त जगाच्या कल्याण करण्याकरता, मेंढी मोलचा सांभाळ करण्याकरता कुठल्याही संतांना जन्म घेतला नव्हता. म्हणून तो म्हणजे धनगर कुळाचा उद्धार करण्याकरता बाळू मामाच्या अगोदर कुठल्याही संतांनी जन्म घेतला नव्हता. आणि दुसरी गोष्ट, मेंढी मोलचा सांभाळ करण्याकरता त्या बाळू मामानं महादेवाच्या रूपामध्ये जन्म घेतला. तर बऱ्याच जणांना वाटतं, आता तुमच्या गावाचा विषय सोडून बरं का, बऱ्याच ठिकाणी असं होतं, तर बऱ्याच जणांना वाटतं की मामा आणि मामाची मेंढरं फक्त हा धनगराचा देव आहे. तर तसं काही सुद्धा नाही. म्हणजे मामाच्या, आता मामाच्या म्हणण्यापेक्षा कुठल्याही देवाच्या दरबारात, कुठल्याही संताच्या दरबारात जात धर्म काही सुद्धा नाही बरं का. आणि मामाचं तर नाहीच नाही. तर म्हणजे मामासोबत आता तुम्ही बघत असाल, आमच्या सेवेकऱ्यामध्ये सगळ्या जातीचे लोक आहेत, सगळ्या जातीचे सेवेकरी आहे. इथं काय धनगर नाही फक्त. कारण मामा हा धनगरापुरताच नाही. तर त्यावेळेस म्हणजे त्यावेळेस मामा हयात होते, त्यावेळेस मामासोबत, लक्षात घ्या महिला मंडळ, बोलू नका, त्यावेळेस मामासोबत मुस्लिम समाजाचा बाबू कलानी नावाचा एक सेवेकरी होता. म्हणजे लक्षात घ्या, मुस्लिम समाजाचा बाबू कलानी नावाचा सेवेकरी होता. आता बाबू कलानीवर लक्षात घ्या, म्हणजे तो बाबू कलानी म्हणजे क्रांतिकारी लढ्यातला एक क्रांतिकारक असल्यासारखा होता. मग पाच त्याचं नाव विश्वासात नसेल, परंतु ब्रिटिशांच्या इंग्रजीच्या काळात पण त्यावेळेस एवढे मोठे अधिकारी मारले होते, कोर्ट कचेऱ्या इतक्या फोडल्या होत्या, एवढे दंगे केले होते. आणि त्यावेळेस त्याला त्या ब्रिटिश सरकारनं अटक वॉरंट सोडलं होतं. आणि जिथं कुठे दिसेल त्याच्यावर गोळ्या घाला म्हणजे किंवा जिवंत सापडलं तर जिवंत धरून आणा. एवढे मोठे गुन्हे झाले होते, 42 गुन्हे त्या बाबू कलानीवर दाखल झाले होते. मग त्या बाबू कलानीला माहित होतं, जगाचं किती मोठं संकट माझ्यावर आलं, आता जगाचं जरी संकट माझ्यावर आलं तरी मला एकमेव रस्ता आहे. त्या रस्त्याचं नाव आहे बाळू मामाचा दरबार. आणि त्यानं वाट धरली बाळू मामाचा दरबार येथे. मामाच्या तळावर आला आणि मामाच्या तळावर आल्यानंतर 100 मीटर अंतरावर मामा थोडा असं बसले होते तंबाखू ओढत खाली. आणि थोड्या अंतरावर असताना मामाने त्याला आवाज दिला, रांडच्या, माझ्याकडे येण्याचं म्हणजे ती काठी उचल आणि मेंढराकडे. तो बिचारा खाली मान घालून मेंढराकडे गेला. आता दुसऱ्या दिवशी त्याला वाटलं, बाबा मामाला काहीतरी बोला, मामा काहीतरी सांगून बोलतील आपल्याला चार दोन गोष्टी. ते मामाला बोलायचं आणि मामा पुढे निघून जायचे. 2-3 दिवस झाल्यानंतर तो डायरेक्ट मामाच्या पायात पडला, रडायला लागला, मामा, तुम्ही बी माझी परीक्षा बघितली का काय? काही विचारलं, मामा, तुम्ही बी माझी परीक्षा बघितली का काय? आणि मी कशासाठी आलो तुम्हाला तर माहितच असेल. त्यावेळेस मामा सांगा, रे बाबा रांडूजा, तू माझा माणूस आहे आणि माझा माणूस माझ्या दरबारात एकदा आल्यानंतर तो मला बोलला काय, नाही बोलला काय, त्यानं मला दुःख सांगितलं काय, नाही सांगितलं काय, काही सुद्धा फरक पडत नाही. तसंच तुझं दुःख मला सांगायची गरज नाही. मामानं काय सांगितलं, तू तुझं दुःख मला सांगायची गरज नाही, मी सगळं सांगू शकतो, मला माहित आहे. तू शेवटी माझा भक्त आहे, काळजी नको करू, म्हणजे तू फक्त मेंढ्या सांभाळ, बाकीचं मी बघून घेतो. आणि लक्षात घ्या, म्हणजे काय सांगितलं मामानं, तू फक्त मेंढ्या सांभाळ, बाकीचं मी बघून घेतो. आणि त्याच्यावर ते 42 गुन्हे दाखल होते. किती? 42 गुन्हे. आणि त्या 42 गुन्ह्यामध्ये ज्या ज्या वेळेस बाबू कलानीला कोर्टाची तारीख यायची मंडळी, ज्या ज्या वेळेस बाबू कलानीला कोर्टाची तारीख यायची, त्या त्या वेळेस मामा त्या बाबू कलानीचं रूप घेऊन कोर्टात हजर असायचा. कोणाचं रूप घेऊन? हा बाबू कलानी मेंढराकडे आणि मामा त्या बाबू कलानीचं रूप घेऊन कोर्टात हजर असायचा. आणि असं एक नाही, 42 गुन्ह्यामधून मामाने त्याला निर्दोष मुक्त केली. पहा म्हणजे आज सगळ्याला माहित आहे. आता साधा एक जरी गुन्हा पडला तर ते काय आयुष्यभर मिटत नाही. हो तो मामाने सांगितलं, हाय ते हाय, मुंबई हायकोर्ट आहे, तो तिथे न्याय निवाडा मी करत बसलोय. हा म्हणजे तेवढी मोठी मामाची ताकद आहे, तेवढा मोठा मामाचा संसार प्रपंच, एवढं सगळं, तेवढा सगळा मामाचा थाट. मामाने त्यावेळेस सांगितलं, हाय तिथं आहे, मुंबई हायकोर्ट आहे, परंतु तिथं न्याय निवाडा हा बाळू धनगर करत बसलाय म्हणजे. तर मामा काय जगाचा मालक उगाच म्हणत नाही म्हणजे, कारण त्याला काहीतरी अर्थ जे असतात. आता आपल्या पोथी पुराणामध्ये बघा, तुकाराम महाराजांचा उल्लेख केलेला आहे. तुका केवडा केवडा आकाशा एवढा, तुकाराम महाराज केवढे आकाशा एवढे, परंतु त्या बाळूमामाची उंची, त्या बाळूमामाचा महिमा हा सांगणारा अजूनपर्यंत जन्माला आलेला नाही. कारण मामा या जगाचा मालक आहे. मामाने सांगितलं होतं, हा पृथ्वीला जन्माला घालणारा मी धनगर आहे. काय सांगितलं होतं मामानं? त्या पृथ्वीला जन्माला घालणारा मी धनगर आहे. मग माझे किती लेकरं असतील? कारण एवढी सगळी लेकरं, एवढा सगळा संसार प्रपंच, एवढं सगळं मामाचं म्हणजे. तर म्हणजे आता बघा, त्यावेळेस मामाला तिथं आदमापुरात समाधी घ्यायची होती. त्यावेळेस मामाला तिथं आदमापुरात समाधी घ्यायची, त्यावेळेस मामानं 18 लोकांच्या ताब्यात मेंढरं दिले होते आणि तिथं समाधी घ्यायची. मग त्या पवित्र आदमापुराच्या भूमीत समाधी घ्यायची म्हटलं का सोपं नाही. ज्यावेळेस समाधी घ्यायला तिथं मामा गेले, त्यावेळेस त्या गावचे लोक म्हणायचे, मामा आता तुम्ही काय येडेबिडे आहे का? आता तुम्ही काय येडेबिडे आहे का? आमच्या तिथं समाधी घ्यायची म्हणता, आमच्या गावाला प्यायला पाणी नाही आणि उद्या चलून तुमचे भक्त लोक यायला लागले इथं, तर आम्ही त्याला काय पाणी प्यायला द्यावं का काय द्यावं? तिथं आमचंच काही खरं नाही. आमचे लग्न होईना, दुष्काळ भाग आहे, लग्न झालेले मोडायला लागले, पण तुम्ही म्हणता इथं समाधी घ्यायची, उद्या चलून आमचं कसं व्हायचं मग? तर त्यावेळेस मामाने सांगितलं, लक्षात घ्या, कधीची घटना आहे. त्यावेळेस मामाने सांगितलं होतं, रांडसो काळजी करू नका, त्या आदमापुराला एक नाही दोन नद्या वळसा घालून जातील. हा म्हणजे मामाने सांगितलं होतं, त्या आदमापुराला एक नाही दोन नद्या वळसा घालून जातील. त्याचप्रमाणे म्हणजे ज्यावेळेस मामाने समाधी घेतली, समाधी घेतल्याच्या नंतर बहुतेक 3-4 वर्षानंतर ते राधानगरी धरण झालं. आणि त्या राधानगरी धरणाचा उजवा कालवा तो आदमापूरच्या वरला कोणा गेलो, आदमापूरच्या खाल्ला कोण गेला. कारण मामाचा शब्द होता, एक नव दोन नद्या वळसा घालून जातील म्हणजे. कारण मामा हा साक्षात महादेवाचा अवतार म्हणजे हा जगाचा मालक आहे. मामाने सांगितलं होतं, 9 खंड पृथ्वी, 10 खंड काशी, त्या काशीत माझं दप्तर आहे. आणि आदमापुराच्या पवित्र भूमीत मी स्वतः सूक्ष्म रूपाने हजर आहे. ज्या दिवशी, लक्षात घ्या, म्हणजे मामाने काय सांगितलं, ज्या दिवशी या पृथ्वीवरचे झाडं उभ्याने पेटतील, ज्या दिवशी या पृथ्वीवरचे झाडं उभ्यानं पेटतील त्या दिवशी मी नाही असं समजा. आणि तोपर्यंत मला तुम्ही कुठून बी हाक मारा, मी तुमच्या पायाच्या टाचेखाली उभा आहे. धन्यवाद म्हटलं.